रोजच्यासारखी सकाळ झाली. कावळा आपल्या घरट्यात बसला होता. त्याला काय करावं सुचतच नव्हतं. म्हणून उगाचच एक दोन वेळा त्याने काव काव केलं. त्याचाही त्याला कंटाळा आला. तितक्यात त्याला कोकिळेचे मधुर सूर ऐकू आले. कू कू. क्षणभर कावळ्याला आनंद झाला आणि दुसऱ्या क्षणी रागही आला. मी कोकिळेची अंडी उबवली आणि ती गाते मात्र माझ्यापेक्षा सुंदर. कावळ्याला कोकिळेचा हेवा वाटला. आपण कोकिळेकडून गायला का शिकू नये, कावळ्याने विचार केला. हेवा करण्यापेक्षा कोकिळेकडे गाणं शिकलेलं चांगलं. कावळा कोकिळेला शोधायला गेला. कोकिळेला कावळ्याची जरा शंकाच आली, पण कावळा तिच्याशी अगदी अदबीने बोलत होता. अ, मला गायला शिकवाल का? कावळ्याने विचारलं. कोकिळेने होकार दिला, पण तिने अट घातली की पहाटे शिकवलं जाईल. कावळ्याने अट मान्य केली. दुसऱ्या दिवशी पहाटेच उठायचं होतं. कावळ्याने गजर लावला. गजर होताच उठून तयार होऊन तो घाईघाईने कोकिळेकडे गेला. कोकिळा तयारच होती. कावळा येताच शिकवणी सुरू झाली. परत परत प्रयत्न करूनही कावळ्याला कोकिळेसारखं कू हे काही करता येईना. शेवटी कोकिळा चिडली. कावळ्याला गाणं शिकवणं शक्य नसल्याचं सांगून ती निघून गेली. कावळा निराश होऊन परतला हो. पुन्हा काही दिवस गेले. एक दिवस आकाशात ढग जमले, गार वारा सुटला आणि पावसाचे थेंब पडले. कावळा घरट्यात बसला होता. दूरवर त्याला रंगीत पिसारा फुलवून नाचणारा मोर दिसला. मला गाणं शिकता आलं नाही, पण मोराकडून नाच का शिकू नये, असा कावळ्याने विचार केला. कावळ्याने मोराला काय विचारलं असेल? मला नाच शिकवशील? मोर कबूल झाला आणि कावळ्याला आपल्यासारखे नाचायला सांगितले. कावळ्याचं नाचणं काही मोराला पटेना. मोराने परत नाचून दाखवलं. कावळ्याला जमेना. कावळा परत परत आपला चुका करत होता. तुला नाचता येणार नाहीये, पळ इथून, मोर रागावून म्हणाला. कावळ्याला वाईट वाटलं. आपल्याला गाता आलं नाही, नाचताही आलं नाही. निदान चिमणीसारखं सुंदर घरटं बांधायला तरी शिकावं, हा विचार येताच तो चिमणीकडे गेला. तुझ्याकडे घरटं बांधायची कलाच नाहीये, निघ इथून, चिमणी म्हणाली. निराश होऊन बिचारा कावळा घरी परत निघाला. तितक्या